जालना बसस्थानकात मंगळसूत्र चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. याचा गुन्हे शोध पथकाने शोध घेतला असून एका महिलेला ताब्यात घेण्यात आलेले आहे. या महिलेकडून चोरीचा ऐवज काढला असून तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरील महिलेच्या सोबत आणखी काही जण कार्यरत आहेत का, याचा तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.